केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी 2024-25साठी अर्थसंकल्प सादर केला. त्यांनी आयकराच्या नवीन कर प्रणालीत काही बदल केले. मानक वजावटीची स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा वाढवली. अर्थात हे बजेट काही सर्वसामान्यांच्या अपेक्षावर खरे उतरले नाही. या वर्गाला मोठा दिलासा देण्यात यश मिळाले नाही. पण अप्रत्यक्ष कर लावण्यात आला आहे, त्यात देशभरातील तळीरामांसाठी मात्र मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. कारण सरकारने ही नाराजी मात्र शक्य तितक्या लवकर दूर करण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. बजेटमधील या बदलामुळे देशभरात दारूच्या किमती स्वस्त होण्याची शक्यता आहे. नक्की विषय काय आपण जाणून घेऊया. कृपया आपल्या व्हिडिओला लाईक करा व कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी 23 जुलै रोजी संसदेत अर्थसंकल्प सादर केला. त्यात प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर, ज्यात सीमा शुल्क, जीएसटीसह इतर करांचा समावेश आहे, त्यात थोडाफार बदल केला आहे. त्यातच अप्रत्यक्ष करमध्ये एक अशी तरतूद केली की ज्यामुळे दारू स्वस्त होण्याची शक्यता आहे. ENA म्हणजे एक्स्ट्रा न्यूट्रल अल्कोहोलचा वापर. हा अल्कोहोल बेवरेजेस तयार करण्यासाठी करण्यात येतो. केंद्र सरकारने कलम 9 मध्ये सुधारणा करत ENA हे केंद्रीय जीएसटीच्या सीमा बाहेर करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने CGSTसह इंटिग्रेटेड GST आणि टेरिटरी GSTमध्ये बदल करण्याची हमी भरली आहे. सरकारच्या या पावलामुळे देशांतर्गत व्यापार आणि परदेशातून होणारी आयात यावरील खर्चात कपात होईल. अर्थात राज्य सरकारच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागणार आहे. जीएसटी परिषदेच्या बैठकीत याविषयीचे चित्र स्पष्ट होईल. या कपातीचा किती फायदा होईल याची माहिती पण या बैठकीत समोर येणार आहे. ENA कर रद्द झाल्यानंतर दारूची किंमत किती स्वस्त होईल असा प्रश्न उरतो. जर एखाद्या वस्तूवरील GST कमी झाला तर उत्पादित वस्तूंच्या किमतीत फरक दिसतो. कायद्यानुसार ही कपात ग्राह्य धरण्यात येते. आता सरकारने ENA विषयीचा निर्णय घेतल्यानंतर कंपन्यांचा उत्पादन खर्च कमी होईल, त्याचा फायदा ग्राहकांना होईल. अर्थात यामध्ये राज्य सरकारची आडकाठी आहे. मद्यविक्रीवरील कर राज्य सरकारच्या अंतर्गत येतो. जर राज्य सरकारने तयारी दाखवली तर त्या त्या राज्यात दारूची किंमत कमी होईल अथवा राज्य सरकार महसूलसाठी त्यात काहीच बदल न करण्याची भूमिका पण घेऊ शकते. या निर्णयावर तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व कृपया व्हिडिओला लाईक करा व अशाच माहितीसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.